तर मित्रांनो, आज अ, कदमवाडी येथे एक भव्य असं महाराष्ट्र केसरी मैदान पार पडलं आणि त्यात अ, खऱ्या अर्थानं चार नंबरचा मानकरी ठरला आहे तो म्हणजे लखन आणि नाशिक एक- एक्सप्रेस दिवाण्या. तर आपल्यासोबत अ, नाना आहेत, विठ्ठल नाना, अ, दिवाण्याचे मालकसुद्धा आहेत आणि अजय शेठसुद्धा आहेत आणि सर्व त्यांची टीम आहे. तर नाना, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन. आज अ, गुलालाच गाडी पात्र ठेवलं तुम्ही. आज कशी गाडी पळाली काय?
गाडी चांगली पळाली आहे.
हम्म.
फायनलला जरा घसराघसरी झाली, त्यामुळे जरा हे झालं.
बरं, तरी पण आज अ, खऱ्या अर्थानं एक अ, नामांकित दोन्ही नंदी होती, आज अ, नाराज केला नाही. आज गटाला सेमीला कशी पळाली गाडी?
नाही, आम्हाला हिंद केसरी मैदान लख आहे, त्यात आमचं काय असली तर राहतेच गाडी ती.
बरोबर.
नाना कुठंतरी अं, म्हणजे सेमीफायनलचा फेरा सुटला त्यावेळेस खाली अं, दिवाण्या ही झाला का?
फायनलला.
फायनलला पळताना खाली घसरला होता, तरी पण गाडीनं बरंच अंतर काटलं.
हां, घसरला होता खाली. हम्म.
काय सांगाल?
नाही, गाडी चांगली पळाली.
हं.
गाडी चांगली पळाली म्हणजे चार चार नंबर झाला.
अ, दादा, काय सांगाल तुम्ही? आज अ, दिवाने गुलालात राहिलाय, तुम्ही आज स्वतः आज आहे इथं, काय आजचा आनंद आहे?
आनंद चांगलाच आहे.
अ, नानांच्याकडे म्हणजे नंदी असतो आपला, अ, काय एक समाधान काय आहे सांगा?
नाही, नानांचं नियोजनच आ- चांगलं असतं.
बरं, आज अ, नियोजन म्हणजे लखनसोबत केलं होतं, कसं काय नियोजन झालं होतं आणि कशी गाडी पळाली आज?
गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली. अ, कसं वाटतं एकंदरीत नानांच्या अ, नानांचं नाव तर तुम्हाला माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे. अ, नंदी आपला त्यांच्या त्यांच्याकडेच आहे. कसं वाटतं एकंदरीत काय?
चांगलं वाटतं, नियोजन होतं बैलाचं आणि पैरे चांगले भेटतात.
चांगलं वाटतं, चांगले बरे भेटत आहेत.
अजय शेठ पण आहेत आपल्याकडे. अजय शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये गुलाल भेटलाय,
हो,
काय आनंद कसा आहे आजचा सांगा.
आनंद काय, पेडगावात भेटला, त्यानंतर इथं भेटला.
हां हां. आणि कुठंतरी विठ्ठल नानांच्या नियोजनामध्ये हे सगळे नंदी पळतायत आणि कायम अं, गुलालात आहेत, तेज असेल, दिवाणी असेल.
नियोजन शे नियोजन शेटच करतात, पण आज त्यांनी व्ही पी आल्यासारखं बैलांनी मग ना नाव ठेवलं आपलं चांगलं.
हां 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 हां
हिंद केसरी मैदानाला गुलाला मानकरी झाली, यात मोठा आनंद आहे सगळ्यात.
हां.
आणि महाराष्ट्र केसरीचा पण गुलाल घेतलाय दिवाण्याने शेट, अ, कसं वाटतं एकंदरीत? कारण हिंद केसरीचा पण गुलाला गुलाल, परत आज महाराष्ट्र केसरीचा गुलाल आहे.
तो कायम गुलालातच असतो.
कसं काय म्हणजे स्ट्रगल ह्या मागचा काय सांगाल तुम्ही? दिवाण्याचा स्ट्रगल काय सांगाल?
दिवाण्याचा स्ट्रगल काय आहे आता?
हे घे,
म्हणजे तुमच्या इकडे असताना पळणं आणि इकडचं पळणं कसं वाटतंय?
हे घे हे इथं पुढं.
इकडचं पळणं चांगलं आहे त्याचं.
नक्कीच ट्रॉफी पण मित्रांनी बघू शकता.
आता तुम्हाला म्हणजे अं, न- जो जेव्हापासून आता आपल्या दिवाण्या तीन फेराला इकडं अं, अजय शेठ असतील, अं, विठ्ठल नाना यांच्या नियोजनात पळतोय, ह्याच्यामध्ये तुम्हाला बदल किती जाणवतोय त्याच्या पळण्यात?
अं, बदल भरपूर झाला त्याच्यात पळण्यात.
हां हां
न- तो चांगला पळायला लागला.
हां
पहिला तो तो असा पळायचा का समोरच्या बैलाला पळून देत नव्हता असा.
हां बर हां हां
आता त्याच्या त्याच्या खांद धरून पळतो.
हां. आता नाना स्वतः ड्रायव्हर आहेत. नाना, दिवाण्याची काय खासियत हो, काय सांगाल?
नाही, बैल चांगला पळतो. त्याला शेजारी जेवढी गाडी असेल एवढी गाडी ओढतो तो.
हां.
पब्लिकनं जरी फुल आलं तर पब्लिकनं चालतो.
तर त्याचबरोबर ना आपला तेजा पण आहे. तेजा आजच्या मैदानामध्ये नव्हता, बरेच जण कमेंट वगैरे पण करत होते. तेजाला नक्की काय झालं होतं, काय सांगा?
नाही, जरा आजारी होता बैल, त्यामुळे काढला ना, जरा पायाला लागलं होतं त्याच्या.
हां,
आपण का काढणार आहे का अजून दहा पंधरा दिवस नाही काढणार त्याला आता.
म्हणजे अजून दहा दिवस तरी तेजा पळणार नाही.
हा.
नाना, आज अ, भुंगा आणि सर्जाची गाडी पण तुमच्याकडे होती. आज गाडी जबरदस्त स्पीड नव्हती, पण अ, सेमीला पण जरा तुम्हीच काय झालं सांगा, म्हणजे कसं का- काय झालं होतं नक्की?
नाही, जरा सुट्टीला फसली गाडी खाली, त्यामुळे जरा तासाला गेली.
हम्म. पण नाना, खरं कडन गाडी काढणे एक आव्हान असतं, पण काय सांगाल उद्या गाडीबद्दल?
नाही, गाडी चांगली पळाली की पहिले दोन्ही गतीची आहे तिथे.
कडचाच भुंगानं मागच्या वेळेस म्हणजे कडनच पळतो, कसा पळतो मग भुंगाचा पळ?
चांगला पळतो, कडेचा ठाम आहे ते दोन्ही गाडी.
अं, आज सेट खूप दिवसांनी आले होते ना?
हां.
सेट म्हणलं आज अं, मला वाटतंय अं, खूप दिवसांनी आले होते.
नाही, प्रत्येक गाडीला येते.
पेडगाव नंतर असं.
आ येतात.
हां.
बरं, अजय सेठ काय सांगाल, अं, कसं काय आजचं महाराष्ट्र केसरी मैदान काय सांगाल?
नाही, एक नंबर गाडी पळाली.
हम्म.
आता फायनलला जरा बैल घसरल्यामुळं
बर. अं, लखनचे पण अं, मालक आहेत. दादा, काय सांगाल आज अं, आजचा आनंद?
चांगली गाडी पळाली.
आज सकाळीच तुम्ही समय सांगितलं होतं की चांगला नंदी पळणार आहे, एक अं, नामांकितच आहे. अं, कसं वाटतं एकंदरीत महाराष्ट्र केसरीचा गुलाल मिळाला आज तुम्हाला?
नाही, एवढ्या लांबून आम्ही येतो ना, ते इकडे गुलाल झाला ते लय महत्वाचं आहे.
हम्म. आणि खास करून आज नानांचं ड्रायव्हिंग तुम्ही काय सांगा नानांच्या ड्रायव्हिंग बद्दल?
ड्रायव्हिंग बद्दल काहीच काय नाही. त्यांचं ड्रायव्हिंग म्हणजे सध्या मला तर वाटत नाही यांच्या वाईचे ड्रायव्हर एवढी गाडी आणत असेल आता.
अं, कारण अं, नानांना एवढं म्हणजे अं, मला वाटतंय मैदानात खूप नाना तुम्ही गाड्या हे करत असाल, पण अं,
आमची लय दिवसापासून इच्छा होती नानाला लखन पळवायचा म्हणून, पण ते
नाना पहिल्यांदा बसला या गाडीवर लखनच्या?
नाही, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा.
आता दुसऱ्यांदा.
पहिल्यांदा गाडी आणली त्यावेळेस बी गाडीने दोन नंबर केला होता.
अं, लखन बर.
सकाळात दुसरी गाडी अडकली होती, तरीसुद्धा गाडीने दोन नंबर केला होता टाकाटाकी.
हा. बर, लखन बद्दल काय सांगाल, कसं वाटतोय पळ लखनचा?
बैल चांगला जाते, हे तिसरी बैल आहे, बैल चांगलाच पळतो तो.
अं, नियोजन कसं केलं होतं हे ह्या जोडीचं नियोजन तुम्ही?
नियोजन या अजय शेटने अशी च चौघा पाच जणांनी नियोजन त्याचं करून आधीच ठेवलं होतं.
बर.
आम्हाला नियोजन कळतं फक्त बैल मैदानात आल्या तोपर्यंत काय कळत नाही.
बर.
नाना, कुठेतरी आता लखन आणि दिवाण्याची गाडी जर बघितलं तर ती गाडी आधी पण पळाली, अं, गाडी कुठेतरी निर्मादी होऊन पळते, म्हणजे चांगलं स्पीड लागतं गाडीला.
हां. मग स्पीड लागते गाडीला चांगली.
आता पुढचं मैदान होतंय अं, महाराष्ट्र केसरीच होतंय, त्यात अं, कोणते कोणते नंदी असणार असणार आहेत का आपले?
हा, बघू की आता कसं कसं पैर होतील त्याच्या.
अं, तेजा दिसेल का मैदानात?
यायचं नाही अजून पंधरा दिवस आहेत.
तेजा पंधरा दिवस नसणार आहे, मग ट्रीटमेंट चालू आहे त्याची थोडक्यात.
हां. नाही झाला चांगला
कवर झाल्यानंतरच
झालाय कवर
कवर, पाया जखम त्याची,
कवर झाल्यानंतर.
झाल्यानंतरच.
बाय जखम क्लिअर झाल्याशिवाय नाही त्याला काढणार.
अं, शेठ पण म्हणजे फॉलोअप घेताय, काय सांगाल तेजाबद्दल, काय सांगाल? म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे, आता तुम्ही म्हणला की पंधरा दिवस, कारण अं, बरोबर आहे, कारण एकंदरीत पळतोय म्हणून त्याला जास्त पण पळवलं नाही पाहिजे.
हो, नाही, बघू की आता जखम आहे थोडी पायाला, डॉक्टरला दाखवून डॉक्टर म्हणतील त्यावेळेस काढायचा.
काय सांगाल म्हणजे? हम्म. बर. अं, आता आज अं, लखन आणि अं, आपला दिवाने पळाला होता, पण तेज आणि दिवाने ही जोडी चांगली पळते, ही जोडी कधी पळेल काय?
अं, लवकरच पळेल.
लवकरच पळेल.
हो.
अं, नक्कीच. अं, नाना, सगळी तुमची टीम आहे ही. काय सांगाल टीम बद्दल, काय सांगाल नाना?
टीम काय आमची गुलालात गाडी राहिली की आनंद सगळेच.
आज अं, सकाळी तुमची गाडी मला वाटते अं, म्हणजे प्रेक्षक जिथं गॅलरी असते तिथं लागली होती. मग आम्हाला कळलं की बहुतेक तुम्ही तेजाला वगैरे आणणार नसेल, पण आज आम्हाला वाटलं फक्त मैदाना पाहण्याचा आनंद घेणार आहे, पण तुमची सगळी टीम तिथं होती. आणि ज्यावेळी कोणताही नंदी तुमच्यातला जाताना तुम्ही पळून दिसणार असाल ना, त्यावेळी तुमची सगळी टीम तिथं लगेच खाली हजर असते सुट्टीला.
आमचं प्रत्येक महिन्यात एक तरी बैल येणार. हो.
एकंदरीत सगळे मॅनेज करते टीम तुमची.
हो, सगळे आणते तर.
आणि आज जवळपास तीन गाड्या होत्या तुमच्याकडे. आज सर्जाची गाडी पण आपल्या दिवाण्याच्याच सीमेत लागली होती.
एका शेमीत लागलेल्या गाड्या.
अं, ती कसं काय झालं खाली की गाडी लॉबी झाली ना ती सर्जाची?
नाही, काय झालं आता तिकडं आपण गाडी आणायला आला, तिकडे लक्ष नाही.
हां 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 हां.
हा.
मग सर्जाची पण गाडी आज होती, गटाला पण चांगली पळवली होती.
हा.
सेमीफायनलला ती गाडी लॉबी झाली तिथं. जवळपास अं, तीन गाड्या नानांच्याकडे आज नियोजनामध्ये होत्या. बुंगाची न जी सर्जाची गाडी पण चांगली पळाली, पण ते सुट्टीला थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे लॉबी झाली, नाही तर ती पण गाडी गोलालाच पात्रच आहे.
हा. हो.
त्यामुळे दोन गाड्या तरी आल्यात आज गुलाला तुमच्या.
हो.
अं, अजय शेठ, अं, नानांच्याकडे इतक्या गाड्या असतात पण मॅनेजमेंट पण ते जबरदस्त करतात.
हो.
त्यांच्या मॅनेजमेंटबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्यांचं मॅनेजमेंट काय काय त्यांच्या त्याबद्दल काय बोलू.
हम्म, हम्म.
आणि खरं तर म्हणजे अं, आज म्हणजे स्वतः पण आम्ही अनुभवलं की नानांना म्हणजे अं, पळवण्याच्या बाबतीत इतकं म्हणजे दम वगैरे लागतो, पण नाना कधी थकत पण नाहीत. म्हणजे इतकं ते स्पीड पण लावतात आणि आपली गाडी समजून स्वतः पळवतात इतके, आणि थकतात वगैरे पण रेस्ट घेतात. पण ज्यावेळी सेमीला दोन गाड्या असल्या तर ते खाली एकदम फास्ट पण जातात.
हो.
इतकं म्हणजे ते मॅनेजमेंट जबरदस्त करतात की, आणि नंदी पण त्यांना नाराज करत नाही कुठला.
नाही नाही.
म्हणजे एवढं नानांचं मॅनेजमेंट आहे.
हो.
अं, काय सांगा नाना, एवढं तुम्ही म्हणजे अं, जे स्पीडअप घेता आणि आता काय काय म्हणतात की नानांचं म्हणजे थोडक्यात आता अं, खूप ड्रायव्हरकीचा अनुभव झालाय, पण नाना अजून थकत नाहीत, चालवत आहेत नाना अजून, ती जिद्द कशी काय नाना तुमच्यात?
नाही, बैल पळते त्याच्यामुळे आपल्याला काय नदी आपल्याला ही नदीचा आशीर्वाद आहे, त्यामुळे काहीच वाटत नाही.
हम्म. आणि फॅन फॉलोअर्स तर भेटतात तुम्हाला.
नाना,
हो.
कुठेतरी आता तुम्हाला एक अ, खंबीर साथ अजय शेठची असती.
हो.
प्रत्येक वेळेस तुम्ही म्हणत असता की अजय शेठ पाठीशी उभा असल्यामुळे काय आपल्याला अडचण नसते. काय सांगाल अजय शेठविषयी?
कायच कायच आठवून देत नाही ते, कुठलं कायच आठवून देत नाही.
हां,
नक्कीच नाना, आज अं, खऱ्या अर्थानं तुम्ही अं, मस्त गाडी गाडी पळवली अशी. आज चौथ्या नंबरचा मानकरी दिवाना ठरला मित्रांनो. तर अं, तुम्हाला ही शुभेच्छा देतो. अशीच अं, सर्व तुमची टीम ही गुलालात राहील पुढच्या मैदानात पण, हीच तुम्हाला शुभेच्छा. अजय शेठ आणि सर्व तुमच्या ह्या टीमला शुभेच्छा. धन्यवाद.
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 नाही.